नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि माहिती शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकऱ्यांना मिळणार लवकरच कर्जमाफी. सहकारी सोसायट्यांकडून कर्जदारांची माहिती संकलनाची प्रक्रिया सुरू. यंदा अतिवृष्टीमुळे बेहाल झालेल्या शेतकऱ्यांसाठी खुशखबर आहे. यवतमाळ जिल्ह्यातील विविध कार्यकारी सहकारी संस्थांकडून कर्जदार सभासदांची संपूर्ण माहिती नव्याने संकलित करण्याचे आदेश मिळाल्यानंतर सोसायट्यांनी कागदपत्रे गोळा करण्यासाठी मोहीम सुरू केली आहे. त्यामुळे कर्जमाफीच्या नव्या प्रस्तावाची तयारी सुरू असल्याची चर्चा भागात जोर धरत आहे. ग्राम विविध कार्यकारी सहकारी संस्थांना यवतमाळ जिल्हा मध्यवर्ती बँकेमार्फत पाठवण्यात आलेल्या निर्देशानुसार प्रत्येक कर्जदार सदस्यांची तपशिलावर माहिती तातडीने सादर करण्यास सांगितले आहे. यासाठी आवश्यक कागदपत्रांची यादी देखील जाहीर करण्यात आली आहे. कर्जदारांकडून जी कागदपत्रे मागवली आहेत त्यामध्ये सातबारा उताराची छायांकित म्हणजेच झेरॉक्स प्रत, आधार कार्डाची प्रत, फार्मर ID, pan card प्रत, सेव्हिंग जॉईंट खात्याची पासबुक प्रत, कर्ज खात्याची CCC प्रत, मोबाईल क्रमांक लिंक असल्याचा पुरावा आदींचा समावेश आहे. काही कर्जदारांकडे मूळ कागदपत्रे नसल्यास त्यांची वरसाय नोटरीकृत प्रत तातडीने देण्याची सूचना सोसायट्यांनी केली आहे. सर्व कर्जदारांनी 5 ते 6 दिवसांत ही कागदपत्रे सोसायटीकडे जमा करावीत, असे निर्देशही देण्यात आले आहे. सोसायटींच्या या हालचालीमुळे शेतकऱ्यांमध्ये नव्या कर्जमाफीच्या शक्यतेबाबत उत्सुकता वाढली आहे. मागील काही दिवसांपासून शासन स्तरावर कर्जमाफीसंबंधी हालचाल सुरू असल्याची चर्चा आहे. त्यासाठी माहिती संकलनाचे काम राबविले जात असल्याचे बोलले जात आहे. मात्र याबाबत अधिकृत घोषणा अद्याप केलेली नाही. सोसायट्यांसह स्पष्ट इशारा: जे सभासद मागितलेले कागदपत्रे वेळेत जमा करणार नाही, त्यांची जबाबदारी त्यांच्यावरच राहील. तसेही सेव्हिंग खाते किंवा कर्ज खाते नसल्यानं नवीन खाते उघडण्याची सूचना देण्यात आली आहे. ग्रामीण भागात या नोटीसनंतर शेतकऱ्यांची सोसायटीकडे मोठी गर्दी दिसत आहे. कर्जमाफीचा मार्ग मोकळा होतो का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती आजची आपली महत्त्वपूर्ण माहिती. तुम्हाला नक्कीच आवडली असेल आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की सर्वात अगोदर तुमच्यासमोर अशी माहिती पोहोचवण्यासाठी. धन्यवाद.